लोकसभा निवडणुकीसाठी काही जागांवर महायुतीमध्ये पेच कायम असताना आज आमदार संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे कुठल्याही चुकीच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका महायुतीमध्ये सगळं अलबेल आहे तसेच आज मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी बैठक होणार असून येत्या एक दोन दिवसात जागा वाटपाचं निश्चित होईल पाहूयात ते काय म्हणाले निवडणुकीत फॉर्म भरण्यासाठी दुसऱ्या टप्प्याचे किंवा तिसऱ्या टप्प्याचे काही दिवस बाकी आहेत आणि या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पक्षाच्या इच्छुक कार्यकर्त्याची असलेली गर्दी उमेदवारांचे असलेले धावपळ हे मला वाटतं काही दिवसात आता ते संपेल महायुतीमध्ये शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी यांची जवळपास बोलणी झालेली आहे एखाद्या दुसऱ्या जागे संदर्भामध्ये जी काही चर्चा करायची ती सुद्धा आज मला वाटतं शिंदे साहेबांच्या वर्षानिवासस्थानी कंप्लीट होईल उमेदवाराची घोषणा जवळपास एक ते दोन दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे परंतु या निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या काही बातम्या वेगवेगळ्या माध्यमातून समोर येत आहेत धुसपूस चालू आहे उमेदवार बदलण्याचे संकेत आहेत किंवा इतर जागा याची जागा त्याला गेली त्याची जागा त्याला गेली या सगळ्या गोष्टीच उत्तर मला वाटतं आपल्याला उद्या मिळेल परंतु एक निश्चित आहे की महायुतीसाठी प्रचंड प्रमाणामध्ये सर्वसामान्य माणसापासून तर राजकारण्यापर्यंत सर्वांचं लक्ष हे उमेदवाराकडे लाग लागलेलं आहे याचा अर्थ असा होतो की त्यांनी मनोमन ठरवलं की आपल्याला महायुतीला निवडून द्यायचं आहे परंतु आता उमेदवाराच्या नावाची घोषणा कधी होते याबद्दल त्यांना उत्सुकता आहे म्हणून कृपया कुणी असं समजून घेऊ नये की आमच्यामध्ये काही आलब आलबिल नाही आहे आमच्यात काही भांडणं आहे तक्रारी असा असा कोणताही प्रकार नाही उलट पक्षी जर पाहिलं तर आमच्या युतीच्या बोलण्याच्या अनेक महिने पूर्वीपासून आघाडी सरकारमध्ये बोलण्याची सुरुवात झाली होती परंतु जिथून सुरुवात झाली होती त्याच ठिकाणी आजही आघाडी ही थांबलेली आहे वंचित त्यांच्यापासून बाजूला गेलेली आहे आता ती जवळ येणे शक्य नाही हे एकंदरीत स्पष्ट झालेलं आहे काँग्रेसनी शरद पवार गटाच्या चिन्हावर लढावं का शरद पवार गटाच्या चिन्ह लोकांनी काँग्रेसच्या चिन्हावर लढावं यामध्येच त्यांची आता वेगळ्या प्रकारची लढाई सुरू झालेली आहे उभाट्या गटाने आपले उमेदवार जाहीर करून टाकलेत काही ठिकाणी त्यांच्या नावाची घोषणा केलेली आहेत तिथेही वाद सुरू आहेत म्हणून आघाडी टिकेल का नाही हा संभ्रम लोकांमध्ये जास्त आहे त्या उलट युती किती लवकर होईल आणि लवकर आम्हाला सुद्धा प्रचाराला लागता येईल असा कार्यकर्त्याचा आमच्याकडच्या आग्रह आहे म्हणून वाटतं या सर्व गोष्टीचा आता शेवट येत्या दोन दिवसात होईल